खेड तालुक्यात या शाहिरांचं हे अंगण आहे मग शाहीर ते वावरले आहेत आणि ह्या धरण्याच्या प्रांगणामध्ये नवरात्रीची पहिली बारी करतायत शक्तीची बाजू मांडतायत आदिमायाची बाजू मांडतायत आणि ते काय काय बोलले सांगतो तुम्हाला फक्त मुद्दा क्रमांक एक मुद्दा क्रमांक एक गाडी नंबर बाराश्या नव सवेने वाया आज या कंडक्टर आहे ड्रायव्हरची कशी खुटी मारतो पाच बऱ्यात तीन बऱ्या नाही कॅन्सल केल्या सांगितले आले आपण लय भारी माणूस हो आपण लय भारी माणूस आपल्याला आधार गेला सोडवून टाकतो खांदान परत जातो आपण कळाकाठी बोलतो बरे गो कशी दांडी मारतो फक्त बघायला आता गोमा सांगतो फक्त थोडं बोलतो एक गाणं घेतो त्याच्या आधी गाणं घेऊ नको बोलू बघतात आणि ह्याच्यावर कधी उडायचं मग अरे आपण आपण आता बघितलं आहे फक्त ऐका ऐकतच नॉम ह्या म्हणतात आपल्याकडे पाहुणा आलं मध्ये यांचं घर आणि या घरात त्याने विचारलं पब्लिक म्हणतात रेस्पॉन्स घेऊन तर ना, ना देऊन दे माझी लायकी काढली लायकी आहे का तुझी त्यांनी लायकी काढली आणि ह्यांच्या घरात यांच्या घरात आता मी ना आम्हाला पाहुणा वरलाय इथं मागून पण रेस्पॉन्स मिळालय तर म्हणतात पब्लिकने नाही रेस्पॉन्ग तरी चालत मी बारीक करणार ही यांची लायकी पब्लिकने एक टाळी मारलेलं आहे पब्लिक मी चॅज एकटापासून आपण आवाजाच कडत नाही आपण आवाज कोण टाकतो भेंडी हे राजू खोका काय ना भाई एरड बोलताय जा का कडक मी बोललो पोरगा चांगला आहे ते वाईट बोललो काय हो चांगला बोललो ना तर म्हणतो राजे तुझ्या मांडीवर हाकला तर म्हणतो पोरग बसले त्याचा बाप आहे पप्पा बोलतो त्याला माझ्यासारखंच काळ्या कोळशा सारखा आहे पूर्ण खेड तालुक्यात महिमा त्यांचा माहिती आहे त्यांचा महिमा चांगलाच आहे मग मी काय वाईट बोललो मी काळा आहे ना <laughs> फक्त एकदा विजय बवा माझ्या बाजूला उभं काय याच्यात काय वाईट आहे मला फक्त एका सांगायचं विजय माउलीनी माझ्या बाजूला येऊन दाखवायचं आणि उभं राहून दाखवायचं काळ्या खणीतला कोळसा कोणता फक्त बघायचा एवढच बोललो ह्याच्यावर वाईट काय बोललो काय काय ना बघा तर त्या बाप जो तुमचा तुमचा बाप आहे कोळशेच्या खाणीतला तुमचा बाप आहे त्याच्या मांडल्यावर तुम्ही तर तिथं हागायचं त्याला सांगायचं घे घे खोटा बोललो पहिले घेतो ना पहिलं ये मला नाही सारखं भरभर नको हे काय का आपण सगळं का रात आपलीच आहे हे कुठं जागा आधी शिवाय जाणार नाहीत आणि का पैसे द्यायचे ना आधी यांना एक रुपये द्यायचा गेलं तेराशे सत्याहत्तर रुपये का पाहिजे <्अगेगे़ ours introductions> तर पैसा अरे करनुल बसली कोंबडी अरे रोन बसली कोंबडी तर करणू किंवा ठेवू की किंवा ठेवू अरे चांगले बोले मुंबई मध्ये शहर आहे त्याच राऊन जेव्हा किती बोल किती बोल एवढं आहे हे यायला एक शब्द आहे त्याला टिंबटिंब भर यांचे शास्त्र लय कळत ना यांच्या गुरुला लय कळत कवीला लय कळत ऐका तरी नाही तसं नाही बोलायचं मी जरा बोलतोय बाबतीत तर गाव आहे हा शक्तीवाल्याचा रसिक आहे मला बघता एवढा सांगायचं नवली भाऊजी दोन मिनिट ऐका मला बघता एक सांगायचं हा उत्सव कसला हो नवरात्रीचा बरोबर आहे शास्त्राचा भाग काय की जसं असेल बरं असेल पितृपक्षाचा गाणं गायचं बरे असेल नवरात्रीचं गाणं गायचं जरा गायलं का हो नवरात्रीच गाणं त्यांचे गुरु खाली होते मग मी म्हटलं कमी एवढ्यावर काय चुकीचा बोललो अरे पटवून देतो आपण यात पटवून देतो ना भेंडी यांचा काय होईल एकच त्यांचं काय होईल फक्त सांगा भाजून काय ना ऐका आदिबाईचा जी बाजू मांडतात त्या आदिबाईला ही सगळी जनता माझ्या ब्रह्मापासनं म्हणजे बाप्पापासन जे व्हिडी आहे ते योनी मार्गात पवित्र योनी मार्गात जे त्याला पृथ्वी म्हणतात तिथे जाऊन एक देह तयार होतो ती योगी मार्गेला हिंदी मध्ये टिप्पटिंब म्हणतात त्याच्या पुढचा भाग चुतीया बोललाय मग आपण सगळे आले आईच्या योनीतून आणले बरोबर आहे हे कुठून आलेलं आहे हे माझ्या भाषेत आले हे पोचीया तर हा भोचिया मी चुकीचा बोललो एक तरी असं दाखत तो नाळ कापून चाललाय ती किती जगातली सुंदरी असू दे या जगातला माझ्यासारखा काळा काळशा तो असू दे ज्याला बोंबीला भसकाय तर सगळं त्या अवयवात आलेलं आहे हा या फक्त वॉशिंग हे बाय तू ऐसा बोलताय तो, ना ना की तो एक हो। ते ते मी एकतरी काही मागित नाही काय हो मी शास्त्राच्या मागचा बोलतोय आता मी एवढाच मला म्हणजे वाईट वाटतय विजय भाऊ आता ते वास कसा घेत राहतील वर्ग म्हणतात मांठीवर टिंगटिंग केलं की त्याचा वास घ्यायचा आणि पोरगा आपल्या बाबाकडे वांडोव करता विजय बुवा तुझं कसं वांडात तुझं आधी तुम्हाला इथं सांगितलं की रत्नागिरीत ख्याती केवढी आहे खेड तालुक्यात विजय बुवाची ख्याती केवढी आहे आज प्रश्न म्हणू तुमच्या ख्यातीला कांड लागलं हं आ पहिले गानेचं एक ले लेतो पैसाले हं टाटा बिरला वाले बोला हवा किती जळतात मला देतो बघा थोडं

बोलता बघा असं हळूहळू जाऊन दे ना थोडा गाणं दे दादा तो बघताना दा जो मला म्हणतात काया काढण्यासाठी अहो बघता गाणं मी एकट्यान काढलंय हो आपण कधीच भक्तांना करू नये शपथ बारीला जाताना कुणावर नानाय ठेवायचं कुणाबद्दल वाईट वा वाई करायच्या आपण कधीच नाही गेला आपल्यावर विश्वास आपला लिहितो माईक वरती परफॉर्मन्स करायचं आपल्याला माहिती आहे

उद्यापासन उद्यापासन खेळा सप्ता सुरांचा राजेश <laughs> नाही <laughs> <तो भाजोन। laughs> <तो भाजोन। laughs> का भाजून दे ना भाजून आज म्हणून सप्ताह ते घराबाहेर केलेले घराचं गाणं आजपासून आजपासून तुमची उतरती का सुरू झाली राजेश फोका मुर्फ पोचया तुमच्या सहा शेवट म्हणून तुम्ही घेणार पुढच्या वर्षी माझा काय तुम्ही म्हटलं एकच म्हटलं की सचिन गोहांना सुट्टी नाही कारण सोबत भारी लागत नाही माझी ह्या सगळ्या साच्या सा सहा सचिन सचिन कदंबुवर सोबतच्या त्यांना सुट्टी नाही म्हणून याच्या एवढा त्रास व्हायची की काय गरज हो काय गरज एवढी बायकांसोबत बाऱ्या घेतात त्या माझ्या बरोबर भारे घेत अरे ज्यांना तुम्हाला म्हणायचं नाही पैसा आलं <laughs> <laughs> पैसे आले <laughs> तर सांगायचे काय होपया मी तुझ्याकडे पैसे मागायला गेलो मी तुझ्याकडे पैसे मागायला गेलो काय अरे पब्लिक आपले जेबसे इधर बोचे तकलीफ होती इतनी।

स्वतःचा खटा काढून घेतो कोटचा गाणं घेतो आधी गाणं घेतो हे भागवतो घरापर्यंत गेलेला माणूस त्याच्या आधी दुसरं खटिया खडी करतो यांची एक्च्युली समाजात तोंड टाकवायची यांची लायकी नाही आहे आणि दुसऱ्याला शिकवला येतात मी धायक बाजारपासून सापळून घेतलं नियंत्रण आहे स्वतःवर घरापर्यंत ह्या आता चढवून

उत्थान नावाचा मानव उत्थान नावाचा मानव आणि मुंकर नावाची जी स्त्री होती त्याचा विषय आहे घ्या करतोय कुठं फिरवणार हे नाही बायकोच्या आता झाली सुरुवात याच्या बायकोच्या बचा कसा गेला बागा सासरा सध बायकोच्या वेळ कसा ग्याला माय पोटाच्या वाड्या कसा गेला पण काय म्हणतात ऋषीचा विषय म्हणतात तू जर इकडं आलास तर तुझ्या घरी पण भागवतो घरापर्यंत जायचं नाही तुम्हाला मी आयुष्यासाठी कांड लावीन तुमची तेवढी लायकी नाही अजिबात नाही त्याच्यामुळं जेवढी लायकी आहे तेवढंच बोलायचं वॉच येणो बॉचात राहायचा चितिया बोल ना, था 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 था। ना, ना आता आले बक्षा गणेश नेहरूकर शंभर रुपये सुंदर पवार तीन सौ रुपए जलने जलते तो आग कहते हैं जलते को आग कहते हैं भुजी तो राग कहते हैं और कलगी बने लांबरे को सबका बाप बोलते हैं थैंक यू